नमस्कार मित्रांनो, आज आपण केळीबद्दल थोडीशी माहिती घेणार आहे. आता आपली केळीची ज्यावेळेस हार्वेस्टिंग होते, म्हणजे आता हे जे घडं गेलेले असतात त्याच्यानंतर आपण हे जे पिल्ले राखलेले असतात ना, होय बघा, हे घडं आता जवळजवळ 90% गेलेले आहेत, एक 10% राहिलेले आहेत, म्हणजे अजून एक छोटासा लोड होणार आहे या केळीचा. तर याच्यानंतरचं जे नियोजन आहे ते आपल्याला आता हे जे आपण पिल्ले सोडलेले असतात, आता म्हणजे कुठं एक कुठं दोन असं शक्यतो एक एकच ठेवलेलं असते, पण कुठंतरी असे दोन दोन वगैरे पण राहतात. पण आपल्याला आता या दोन्हीमधलं कोणतं एक ठेवायचं आहे हे कसं निवडायचं, तर पूर्ण आपल्या बागेमध्ये समान असे, समान म्हणजे थोडंफार इकडं तिकडं होऊ शकते. तर हे बघा, आता हे जसे घडं हे ठेवलेले आहेत ना, आपलं हे पिल्ले ठेवलेले आहेत ना, हे बघा, ते बघा, म्हणजे थोडक्यात जरा समान समान उंचीचे पकडायचे आणि ते ठेवायचे आणि बाकीचे कट करून टाकायचे. आणि राहिला विषय त्या झाडाचा, तर हे झाडाला बघा, झाडाचा जो हा अगोदरचा पूर्ण भाग आहे, हे पूर्णच झाड असंच ठेवायचे आपल्याला, त्याला फक्त वरती एक पान किंवा दोन पान आपल्या ठेवायचे. याचा फायदा असा आहे मित्रांनो की हे जे झाड आहे हे ह्याला खाली एक पूर्ण असा बुंदा तयार होतो आणि त्या बुंद्यालाच असं साईडनं साईडनं हे पिल्ले फुटतात. तर त्यातलं आपल्याला एक राखायचं आहे आणि बाकीचे असे कट करू करू टाकायचे आहेत. आणि ह्याचा विषय कसा आहे, हे वर्ण ह्याच्यामध्ये आयतं अन्नद्रव्य येतं, म्हणजे हे स्टोरेज झालं सध्या या झाडाचं, हे स्टोरेज आहे, ह्याच्यामध्ये भरपूर अन्न आहे. हे अन्न आहे ना, आता हे आता वरच्या साईडनं हे कुजत कुजत येणार, कुजत वरून खाली येणार आणि हे इकडचं झाड मोठं होणार. म्हणजे ह्यातलं अन्न आपण समजा <clears throat> खात पाणी याच्यातून जरा खात कमी जरी दिला तरी हे ॲडजस्ट करून घेते, कारण हा पूर्ण वाळून जाते आणि ह्याची ग्रोथ होते. म्हणजे याच्याकडं जे स्टोरेज अवेलेबल आहे तेच रिटर्न याच्यामध्ये जाते. मग तर उलटं चांगलं काम झालं. आता हे बघा, इकडं काम चालूच आहे आणि यातला जो हे पाला वगैरे निघणार आहे तो एका सरीमध्ये टाकायचा, एका सरी आड एक सरी करायची. हे बघा, आणि लक्ष करा, आता हे जे पिल्ले आहेत ना, हे लई झाले 4 महिन्यामध्येच निसवायच्या कंडिशनला येतात, कारण त्याची काही जणांची ग्रोथच अशी झालेली आहे. बघा हे कसे आहेत ते पिल्ले बघा, तो ते पलीकडले बघा, प्रत्येकच जण बघा. आत्ताच सध्या याचे बुडं एवढे या झाडाच्या निम्म्यापर्यंत गेल्यासारखं गेलेत.
असं हे आपण माणसं लावून करू शकतो. आता इथून इकडचा भाग पूर्ण केलेला आहे आपण, तर याच्यामध्ये लक्षातच येत नाही. हे बघा, म्हणजे उगं नॉर्मल कुठं तरी एखादं झाड राहिले ज्याला घड आहे. आता हे पूर्ण रेडी झालं आहे सगळं. बघा, आता त्यांनी इथं एकच पान ठेवलं आहे सध्या. बघा, हे प्रत्येक झाडाला असं. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.